कमीत कमी वेळेत आणि अगदी पटकन घरगुती साहित्यामध्ये जर एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर तो आहे तांदळाची खीर. अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी परफेक्ट बनवून तयार होते. चला तर आज एक नवीन पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खीर बनवण्याची. इथे आपण कोलम तांदूळ घेतलेले आहे, ते छान असे लो फ्लेमवरती गॅसवरती थोडेसे फुलेपर्यंत भाजून घेणार आहे. तांदूळ जर तुम्ही असेच कच्चे पाण्यामध्ये भिजवण्यापेक्षा या पद्धतीने छान खमंग भाजून जर ते भिजत घातले तर खिरीची चव अगदी छान येते आणि तांदळाचा जो कच्चेपणा असतो तो देखील निघून जातो आणि तांदूळ पटकन भिजण्यास देखील मदत होते. आता हे छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि नंतर ते भिजतील इतपत यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता इकडे पॅनमध्ये तूप घातलेलं आहे, सोबतच थोडीशी ड्रायफ्रूट्स यामध्ये लालसर रंगावरती परतवून घेणार आहे. हे छान परतवून झाले की आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि नंतर त्याच पॅनमध्ये दूध घालणार आहोत. इथे मी अर्धा लिटर एवढं दूध वापरलेलं आहे खिरीसाठी. दुधाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. साधारण आपले पोहे खायचे दोन चमचे असतात तेवढे तांदूळ मी भिजत घातलेले आहेत. आता यामधलेच थोडेसे तांदूळ हे बाजूला काढून घेणार आहे आणि राहिलेल्या तांदळामध्ये थोडंसं दूध घालून हे छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान थोडंसं रवाळ टेक्स्चरचं ठेवलेलं आहे. चवीनुसार यामध्ये साखर ॲड केलेली आहे. आता दूध छान उकळलेलं आहे आपलं. यामध्ये जे बाजूला काढून ठेवलेले तांदूळ होते ते घालायचे आहेत. हे घालून छान उकळून द्यायचं आहे. त्यानंतर केशर इथं ऑप्शनल आहे, आवडत असेल टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. इथे वेलची पूड देखील वापरू शकता. आता हे छान एक दोन उकळी आल्यानंतर यामध्ये तयार केलेली जी पेस्ट आहे ही घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर लगेचच आपल्याला छान एकसारखं ढवळून घ्यायचं आहे, यामुळे गुठळ्या होणार नाहीत खिरीच्या अजिबात. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. राहिलेला जो वाटीमध्ये पेस्ट होती त्यामध्ये दूध घालून ते देखील यामध्ये घातलेलं आहे. आता छान तीन ते चार मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती हे परतवून घ्यायचं आहे. सोबतच तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते देखील यामध्ये घातलेले आहेत. आता छान खीर आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. हे बघा, छान घट्टसर अशी झालेली आहे. चवीला देखील तेवढीच छान होते. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. तांदूळ भाजून त्याची खीर बनवण्याची पद्धत आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.